नमस्कार मैत्रिणींनो, Shubhangi Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने टोमॅटो सॉस. यामध्ये अजिबात केमिकल राहणार नाही, केमिकल विरहित असा आपण हा टोमॅटो सॉस घरच्या घरी अगदी नैसर्गिक पद्धतीने बनवणार आहे. त्यासाठी मी एक किलो टोमॅटो घेतले, त्यामध्ये एक कांदा बारीक कट करून घातला, एक ते दीड इंच आलं घातलं, त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घातल्या. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊ. मी दोन यामध्ये कलमी घातले आहे, तीन ते चार मिरे घातले, चार लवंगा घातले आहे आणि दोन हिरव्या मिरच्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता याला छान असा कलर यावा जशा विकतच्या टोमॅटो सॉसला येतो त्यासाठी मी एक बीट घेतले आहे, ते बीट कट करून यामध्ये घालून घेऊ. मध्ये कोणताही कलर वापरण्याची आपल्याला गरज नाही, अगदी नैसर्गिक पद्धतीने याला छान असा कलर येईल. यामध्ये थोडंसं जिरं घातलं अर्धा चम्मच आणि एक कप एक ते दीड कप मी पाणी घातले आहे. आता कढईमध्ये आपण हे छान असं शिजवून घेऊ. यावर झाकण ठेवून मी पंधरा ते वीस मिनटं छान असं शिजवून घेत आहे. हे पहा, टोमॅटो छान असे शिजले आहेत. या यामध्ये आपण चम्मच किंवा सुरी टोचून पाहू, म्हणजे टमाटे छान असे शिजले की नाही हे आपल्याला समजेल. आता हे थोडंसं थंड होऊ देऊ आणि याची साल काढून घेऊ. जी मोठी मोठी साल आहे ती मी काढून घेत आहे. तुम्ही टोमॅटोच्या फोडी करून सुद्धा घालून घालून शिजून घेऊ शकता. मी अख्खे टमाटरच शिजून घेतले आहे. आता याची साल मी काढून घेतली आहे आणि हा जो मागील भाग आहे तो थोडासा आपण कट करून घेऊ. तुम्ही सुरुवातीला सुद्धा तो कट करून शिजून घेऊ शकता. आता यातील जे मसाले आहेत ते आपण काढून घेऊ. यातील मी लवंग आणि कलमी काढून घेत आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यात आपण टाकून घेऊ आणि मिक्सरमधून ते छान असं बारीक असं फिरवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला ते फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं बारीक असं झालं आहे. छान अशी पेस्ट, टोमॅटो पेस्ट ही तयार झाली आहे. ती आता आपण चाळणीने गाळून घेऊ, म्हणजे त्यातील ज्या बिया आहे त्या निघून जातील. हे पहा, त्यातील बिया आपण काढून घेऊ, म्हणजे अगदी विकतच्या सारखं ते तयार होईल. आता कढईमध्ये आपण हे सगळं मिश्रण घालून घेऊ. आता कढईमध्ये आपल्याला ते शिजून घ्यायचं आहे.
एक लहान वाटी साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. टोमॅटो जर जास्त आंबट असतील थोडीशी जास्त साखर घालावी लागेल आणि कमी आंबट असतील तर थोडीशी कमी घालू शकतो. आता एक चमच आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि एक चमच मी काश्मीरी लाल मिर्च घातली आहे. यामुळे आपल्या टोमॅटो सॉसला छान असा कलर येईल आणि हे मिर्च जास्त तिखटसुद्धा नसते. आता छान असं हे आपण शिजवून घेऊ. आता हे टिकून राहावे म्हणून यामध्ये मी अर्धी वाटी व्हिनेगर घालत आहे. त्यामुळे आपलं जे हे टोमॅटो सॉस तयार होईल ते जास्त दिवस टिकेल. अर्धी वाटी मी यामध्ये व्हिनेगर घातले आहे. आता हे छान असं शिजून घेऊ. मध्यम आचेवर आपण ते शिजून घेऊ. पहा छान असं आपलं हे टोमॅटो सॉस शिजत आहे. आपण पाहून घेऊ, चेक झालं चेक करून घेऊ. हे पहा एका प्लेटमध्ये मी टाकून दाखवत आहे. हे पहा टोमॅटो सॉस हे खाली येत आहे, म्हणजे आपलं जे टोमॅटो सॉस आहे ते अजून शिजलं नाही. पुन्हा पाच ते दहा मिनिटं आपण छान असं ते शिजू देऊ. साधारणतः पंधरा ते वीस मिनटं शिज झाले आहे. आता पुन्हा मी एका प्लेटमध्ये टोमॅटो सॉस टाकून दाखवत आहे. हे पहा प्लेट उभी केली तरी हे टोमॅटो सॉस अजिबात घसरत नाही आहे, म्हणजे यातील जे पाणी आहे ते पूर्ण आटले आहे आणि आपलं टोमॅटो सॉस तयार झाले आहे. आता एका पातेल्यामध्ये मी ते काढून थंड करून घेत आहे. हे टोमॅटो सॉस थंड झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवतो की कसं ते घट्ट झाले आहे. छान असं आपलं टोमॅटो सॉस तयार झाला आहे. आता ती भरण्या ते भरण्याकरता आपल्याला काचेची बरणी घ्यावी लागेल. शक्यतो तुम्ही काचेच्या बरणीचाच वापर करा. ही बरणी सुरुवातीला छान अशी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे. त्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश शिल्लक नसला पाहिजे. ती स्वच्छ कोरडी करून घेऊ आणि त्यामध्ये हे tomato ketchup भरून घेऊ. हे पहा अगदी छान असं लालसर असं टोमॅटो सॉस तयार झाला आहे. यामध्ये कोणत्याही केमिकलचा वापर केला नाही आणि घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने टोमॅटो सॉस तयार झाला आहे. सध्या बाजारामध्ये टोमॅटो हे खूप स्वस्त मिळत आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा असे टोमॅटो सॉस तयार करून घेऊ शकता. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे सॉस न नक्कीच आवडेल. तर अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Shubhangi Recipe या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.